क्रिकेटच्या मैदानात काही गोष्टी केवळ आकडेवारीपुरत्या मर्यादित नसतात, त्या असतात जिद्द, संयम आणि स्वतःवर असलेल्या अढळ विश्वासाच्या. भारतीय क्रिकेटच्या लखलखत्या दुनियेतून अचानक गायब झालेला एक तारा दोन वर्षांनंतर जेव्हा पुन्हा मैदानात परततो आणि थेट पाकिस्तानसारख्या कट्टर प्रतिस्पर्ध्याचे धाबे दणाणून सोडतो, तेव्हा समजायचे की हा प्रवास साध्या जिद्दीचा नाही, तर एका फिनिक्स भरारीचा आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा ईशानला संघातून बाहेर काढले गेले, तेव्हा जग त्याच्यावर तुटून पडले. बी सी सी आयच्या वार्षिक करारातून वगळलं जाणं हा कोणत्याही खेळाडूसाठी सर्वात मोठा मानसिक धक्का असतो. त्याला देशासाठी खेळण्यात रस नाही, तो उद्धट आहे, असे एक ना अनेक शिक्के त्याच्यावर मारले गेले. पण सत्य हे होते की मानसिक थकव्यामुळे त्यांनी मागितलेली एक छोटी विश्रांती त्याच्या कारकिर्दीवर काळ बनून आली होती. पाटण्यातील त्याच्या घराच्या खिडकीतून रात्री उशिरापर्यंत दिसणारा दिवा त्याच्या अस्वस्थतेची आणि तयारीची साक्ष देत होता. या कठीण काळात ईशान एकटा नव्हता. त्याचे बालपणीचे मित्र सिद्धांत सिंग, अंशुमन श्रीवास्तव त्याच्यासाठी ढाल बनून उभे राहिले. जेव्हा जग त्याला विसरले होते, तेव्हा हे मित्र त्याला धीर देत होते. थ्रोडाऊन स्पेशालिस्ट उत्तम मोहंती यांच्यासोबत त्याने तासन तास घाम गाळला. ईशानची लेग साईड भक्कम होती, पण त्याला ऑफ साईडचा राजा बनायचे होते. भाऊ, पूर्ण वेगाने चेंडू टाकत राहा, असे म्हणत त्याने हजारो चेंडू खेळून काढले. इतका मोठा स्टार असूनही सराव संपल्यावर तो आपली किट बॅग स्वतःच उचलायचा. त्याच्या वागण्यात कधीही अहंकाराचा लवलेश पाहायला मिळाला नाही. या दोन वर्षांच्या कालावधीने ईशानला पूर्ण बदलून टाकले. तो आता एक केवळ आक्रमक फलंदाज राहिला नव्हता, तर एक शांत आणि विचारी माणूस झाला होता. त्याच्या किट बॅगमध्ये आता साईबाबांचा फोटो आणि भगवद्गीता यांनी जागा मिळवली होती. त्याने पाटणामध्ये स्वतःची अकॅडमी सुरू करून गरीब मुलांच्या स्वप्नांना पंख देण्याचे काम हाती घेतले. स्वतःच्या दुःखात न अडकता इतरांना मदत करण्याची ही वृत्ती त्याला इतरांपेक्षा वेगळी ठरवते. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या घरगुती हंगामात ईशानने जणू वादळच आणले. रणजीमध्ये एकशे त्र्याहत्तर धावा, विजय हजारामध्ये एकतीस चेंडूमध्ये शतक, मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये झारखंडला दिलेले ऐतिहासिक विजेतेपद. या कामगिरीने निवडकर्त्यांना विचार करायला भाग पाडले. बी सी सी आयने अखेर तो धाडसी निर्णय घेतला. शुभमन गिलच्या जागी ईशानला संघात स्थान दिले. ही केवळ संधी नव्हती, तर ईशानने स्वतःच्या बॅटने ओढून घेतलेला सन्मान होता. टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस, कोलंबोचे आर प्रेमदासा स्टेडियम, भारत पाकिस्तान सामन्याचा प्रचंड दबाव. पण ईशानसाठी हा फक्त क्रिकेटचा सामना नव्हता, तर गेल्या दोन वर्षातील प्रत्येक टीकेचे उत्तर देण्याची वेळ होती. शाहीन आफ्रिदीच्या चेंडूवर मारलेला तो षटकार आणि अवघ्या सत्तावीस चेंडूत ठोकलेले अर्धशतक, ईशानने पाकिस्तानच्या गोलंदाजांची अक्षरशः पिसं काढली. ऐंशी मीटरच्या बाउंड्रीवर त्याने मारले ते उत्तुंग षटकार पाहून अख्ख्या जगाने उभे राहून टाळ्या वाजवल्या. चाळीस चेंडूत सत्याहत्तर धावांची ती खेळी सांगून गेली की सिंह दोन पावले मागं गेला तर तो झेप घेण्यासाठीच. ही कथा केवळ धावांची नाही, तर मैत्री, निष्ठा आणि कधी हार न मानणाऱ्या जिद्दीची आहे.
ईशानचे हे कमबॅक जगाला दिलेला एक संदेश आहे. वेळ कितीही वाईट असो, स्वतःवरचा विश्वास ढळू दिला नाही तर इतिहास नक्कीच घडतो. ईशानच्या या कमबॅक स्टोरीबद्दल तुम्हाला काय वाटलं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.